मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घन आणि घनमूळ. घन कोणत्याही संख्येला स्वतःने 3 वेळा गुणल्यास येणारा गुणाकार हा त्या संख्येचा घन असतो. 7चा घन बरोबर 7 गुणिले 7 गुणिले 7. आपल्याला इथे 7चा घन काढायचा आहे, त्यामुळे 7 हीच संख्या 3 वेळेस ज्या वेळेस गुणाकार होतो, 7 या संख्येचाच 3 वेळेस जेव्हा गुणाकार होईल तेव्हा येणारं उत्तर म्हणजेच या 7चा तो घन असतो. म्हणजे 7चा घन बरोबर 343. किंवा यालाच दुसऱ्या पद्धतीने लिहितात 7चा घातांक 3 म्हणजेच 7चा घन. इथे सुद्धा 3 वेळेस त्यांचा गुणाकार बरोबर 343. घनमूळ कोणत्याही संख्येच्या 3 समान अवयवांपैकी एक अवयव हा त्या संख्येचा घनमूळ असतो. 27चे घनमूळ याला लिहिताना या पद्धतीने लिहितात, 3 गुणिले 3 गुणिले 3. घनमुळात हे 3 वेळेस जर आपण या तिघांचा गुणाकार केला तर येणारे उत्तर 27 असते. म्हणून 27चे घनमूळ बरोबर 3. या 3 अवयवांपैकी एक अवयव हा काय असतो, याचे घनमूळ म्हणजेच 27चे घनमूळ बरोबर 3. 512चे घनमूळ काढा. आपण अगोदर लसावी ज्या पद्धतीने काढली होती त्या पद्धतीने इथे 512चे मूळ अवयव पाडून घ्यायचे आहेत आणि वर्गमूळ काढताना आपण दोन दोनचे ग्रुप बनवले होते, सारख्या सारख्या अवयवांचे दोन दोनचे ग्रुप बनवले होते, परंतु आता इथे आपल्याला घनमूळ काढायचे आहे, त्यामुळे आपण तीन तीनचे ग्रुप बनवणार. म्हणजे हे 3 समान आहेत त्यामुळे ते एका ग्रुपमध्ये येतील, हे 3 2 समान आहेत म्हणून हे एका ग्रुपमध्ये आणि हे तिघे समान आहेत त्यामुळे ते एका ग्रुपमध्ये. आता यापैकी एकच 2, यापैकी एक 2 आणि यापैकी एक 2 घेऊन त्यांचा गुणाकार.
512 बरोबर म्हणजेच 512चे घनमूळ बरोबर 8. बेदोनी 4 आणि 4 दोन्ही 8. 512चे घनमूळ बरोबर 8. 4 अंश छेद 6चा घन किती? इथे आपल्याला घन बनवायचा आहे. मग घन करताना त्या संख्येचा 3 वेळेस गुणाकार, म्हणून इथे आपण या संख्येचा 3 वेळेस गुणाकार करणार आहोत आणि येणारं जे उत्तर असेल ते असतो 4 अंश छेद 6चा घन, म्हणजेच 64 अंश छेद 216. वरच्या 4 4चा गुणाकार आणि खालच्या 6 6चा गुणाकार हा आहे 64 अंश छेद 216, म्हणजेच उत्तर आहे 64 अंश छेद 216. घनमुळात 125 छेद 27चे घनमूळ किती? इथे आता आपल्याला घनमूळ काढायचे आहे, त्यामुळे अगोदर 125 चे मूळ अवयव पाडलेले आहेत. या तिघांचा एक ग्रुप आणि 27 चे मूळ अवयव या तिघांचा सुद्धा एक ग्रुप. आता घनमूळ काढताना 3 समान अवयवांपैकी एक अवयव घ्यायचा आहे, म्हणजेच 5 अंश छेद 3. उत्तर काय आहे? 5 अंश छेद 3. एका संख्येच्या वर्गाला 2 ने गुणल्यास उत्तर 50 येते, तर त्या संख्येचा घन किती? एका संख्येच्या वर्गाला 2 ने गुणल्यास उत्तर 50 येते. मग समजा ती संख्या x मानू. ती संख्या दिलेली आहे का आपल्याला? नाही, त्यामुळे ती संख्या आपण x मानणार आहोत. x वर्ग गणितामध्ये आपल्याला दिलेला आहे एका संख्येच्या वर्गाला, मग एक संख्या आपण x घेतलेली आहे, त्यामुळे x चा वर्ग 2 ने गुणल्यास म्हणजे गुणिले 2, उत्तर किती येते? 50, म्हणून बरोबर 50. x वर्ग गुणिले 2 बरोबर 50. हे 2 गुणिले आहेत, इकडे आल्यावर ते होतील भागिले.
2ने 50ला भाग दिल्यास एक्स वर्ग बरोबर 25. या एक्स हा इथे वर्ग आहे आणि ही संख्या सुद्धा वर्ग संख्या आहे, त्यामुळे आपण याचं वर्गमूळ काढून घेऊ. एक्स बरोबर 5. गणितामध्ये जी एक संख्या दिली होती ती आली आपली 5. आता त्या संख्येचा घन, तर त्या संख्येचा घन किती विचारलेले आहे आपल्याला, म्हणून 5चा घन बरोबर 5 गुणिले 5 गुणिले 5 बरोबर 125. उत्तर आहे 125. चे घनमूळ किती? इथे आपल्याला एक संख्या दिलेली आहे, या संख्येचे आपल्याला घनमूळ काढायचे आहे. आपल्याला 8चे घनमूळ माहिती आहे, 8चे घनमूळ आहे 2. मग इथे दशांश चिन्ह आहेत आणि काही शून्य आहेत, त्यामुळे घनमूळ कसे काढायचे? तर जर 3 संख्या असतील, दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला जर 3 संख्या असतील तर घनमुळामध्ये दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला एकच संख्या असते. 0.008 चे घनमूळ 0.2 हे आहे, परंतु आपल्याला इथे आणखीन शून्य आहेत, आणखीन 3 शून्य जास्तीचे आहेत, त्यामुळे या 3 शून्यांसाठी एक शून्य घनमुळामध्ये वाढतो. म्हणजे उजव्या बाजूला जर 6 अंक असतील तर घनमुळामध्ये उजव्या बाजूला 2 अंक असतात. दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला जर 3 अंक असतील तर घनमुळामध्ये दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला 1 अंक असतो. हे तुम्ही लक्षात ठेवले तर आपल्याला इथेच बघितल्याबरोबर त्याचं उत्तर काढता येईल की 0.02.